नमस्कार मित्रांनो, आता शेटफळ पाटीवर आलो. इंदापूरपासून चांगलं सात आठ किलोमीटर आलोय आणि ह्या साईडला वारकरी दमल्यात इथं, थकल्यात इथं आणि मध्येच बसल्यात इथं. हो का, नाश्ता करत. नाद करायचा नाही वारकऱ्यांचा. नाद तुम्ही कुणाचा बी करा हो, पण वारकऱ्यांचा नाद करू नका. होय, काय जेवण चाललं माऊली? कुठलं गाव? अक्कलकोट. अरे वा, मस्त मस्त जेवण चालले तिथे वारकऱ्यांची मस्त मध्ये. ही काय इथं डाळ भात वाटते ती ती सद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळा आयोजक मार्गदर्शक पोलीस आहेत कोणतरी. मस्त चाललंय नियोजन.
नमस्ते.
नमस्ते, काय म्हणता? डाळ भात. अरे वा, मस्त छान नियोजन केलंय. आवडलं आपल्याला, पटलं पटलं.
मार्गदर्शक आहेत बघा.
अं, हा, सगळ्याच्या आधी सांगितलं का फोटो बघा कोण कोण ओळखतंय. कुठलं गाव?
इथलं इंदापूर काटी.
काठीच आहेत होय. बघा, काठीवर येऊन इथं अन्नदान करते तिथे आणि अं, लोक अं, वारकरी लय आवडीने खात्यात बरं का. बघा, इतकं आवडीने खात्यात ना मित्र मैत्रिणींना, लय व आवडीने खाते ती. काय सांगायचं तुम्हाला, असं द्या. चला, ओके. काय बोलायचं? अयो, तुमचं तुमचं गाव कुठलं? तुम्हीच.
बोरी बोरी.
अयो, तुम्ही तर आमचे बांधकरी राव. असं काय नाही, आल तू अं, वारी बरोबरच, वारी बरोबरच आम्ही बी.
काय चाललंय काय?
मस्त.
माऊली, माऊली, ही चौथं वर्ष बर का.
चौथं वर्ष आहे का?
कोविडच्या आधी चालू केलं तर.
नाव काय म्हणले त्यांचं?
कुणाचं?
हे अन्नदान करते ते.
अं, मुलांनी सलमान मार्गदर्शन ह्यांचं पी I यादव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली.
आ, ओ बर, ओके. बघा, छान छान, मस्त, छान. असं द्या. इकडं हे काय जी आरचं पाणी सुद्धा आहे आणि इथं हाय ते दालचा राईस आहे, दालचा राईस खट्ट नियोजन केलेलं आहे. भोसले लॉन्ड्री. ओके, आमचे मित्र आहेत. अ का अध्यक्ष, नमस्ते. बघता ना हिडिओ? अरे वा, thank you बरं का, तुम्ही ओळख दिली सगळ्यांनी.
आपली दुसरी वेळ गाठ पडली.
कुठं पडली होती आधी?
देवत पडलेली चहा पेतानी.
अयो.
पडली होती का?
बघा तुम्ही आईला आज लयच पडली म्हणायचं दुसऱ्या नगात. आज काय तरी माऊली कडकच करून टाकायचे ठरवलेत काय?
कडकच कडकच.
हा, मस्त, छान. असं द्या. बघता का हिडिओ?
इंस्टाग्रामला तुमचा व्हिडिओ बघतोय.
होय होय ना. आता ही युट्यूबवर येईल, पण ही आडवा धरलाय. असू द्या, पण असू द्या. सगळे दोस्त म्हणजे तुम्ही जागेपासून आला? अरे वा, तुम्ही जागेपासून आला. छान छान. हा
किती होता ना आता?
हा, तिकडे गेल तू बारामतीत ना, इकडे जॉईनिंग झालं. हा, हडपसर पर्यंत प्रस्थान आम्ही ह्याच मार्गात केलं. तिकडलं टाकलं, म्हणलं चला दुई पैसा बी जरा. हा, असं द्या.
हो, चला चला चला. ओके, असं नाही काय ना, तुम्ही इथलंच काय आणणार म्हणले?
हाय. गोगरे.
गोगरे. तुमचं? शिंदे. आम आपली भावकी तुम्ही मग. असं नाही, मस्त वाटलं, छान. असं नाही, हाय धावतो वारीतलं शेण न शेण टिपायचा प्रयत्न करतो. हा, पंढरपूर पर्यंत मी जागेपास नाही. हो, जागेपास नाही, दरवर्षी असतो मी. असं नाही, चला येतो. का माऊली नाश्ता करतात, मिरची आणली मस्त मध्ये. इकडं माऊलीने दालच्या भात आणलाय खटमध्ये. ह्या साईडला इकडं असा नजारा एकंदरीत. वारकरी चालत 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 चालल्यात इथं. थोडं फिरावतो. असं नाही काय झालंय, अं, त्याच्यात मॅटर असं झालाय, पाठीमागच्या साईडला आम्ही अन्नदान केलं ते अमेरिकेहून आपले योगेश भाऊ मित्र त्यांनी हे केलं होतं, प- पैसे पाठवलं होतं.
आलो मी.
हा, तुम्हीच फोन केलता ना?
हा.
अरे वा, मस्त. या इकडं.
ये.
हा का, ह्या दोस्तांनी फोन केलता मित्रांनो. थांबतो म्हणलं इथं चौकात. हायत मामांची पुढे गेली, कुठे गेली काय जण नेमकी आता कुठे.
मी तुमचा सकाळपासून व्हिडिओ बघितला तिथला पोह्याचा, तुम्हाला कॉल करावं.
होय का? हा हा, टाकला होता तिथला पोह्याचा.
हा, मग काय राईट लागतं तिथंच आहे एक किलोमीटरवर कुरवड गावात.
मग तुमच्या राईट लक्षात आलं. तुम्ही राहिला कुठं? होय का? बर बर. ही जोडीदार कुठले?
निरगुडचं.
निरगुड वय. अरे वा, मस्त. म्हणजे आमचे शेजारी.
माझा राऊत माझे मामा आहे.
असं आहे का? जाग्यापासून आला.
हा, देऊ बसना.
अरे वा, देवूत ना. छान, मस्त वाटलं, छान वाटलं. असं नाही, छान वाटलं तुम्हाला भेटून, मस्त वाटलं मित्रांनो.
मस्त वाटलं आम्हाला पण तुम्हाला भेटलो आम्ही पालखीच्या पहिलीच गाठ.
होय ना, पहिलीच गाठ आहे आपली.
आम्ही तुम्हाला खूप दिवसापासून ओळखतोय.
हा, पहिली. होय ना?
टिकटॉकला व्हिडिओ काढायचा का तेव्हापासून व्हिडिओ बनवतो की बनवतो की.
हो हो हो. तुम्ही बनवता का व्हिडिओ? बनवता का? बरं थांबा, तुम्हाला बी आता फॉलो करतो. तुमचं काय नाव आहे?
राम तोडकर पस्तीस पस्तीस.
बरं, राम तोडकर पस्तीस पस्तीस.
हम्म.
ओके, चला मित्रांनो, असा नजारा एकंदरीत वारीतला. आता ही व्हिडिओ इथंच एवढ्या चेंज करतो. Okay, bye bye.